राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. चीनमध्ये सध्या मानवी मेटॅन्युमो व्हायरसचा उद्रेक सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर देशात देखील खबरदारी घेतली जात आहे. या दरम्यान Indian Council of Medical Research Network लॅबोरेटरीच्या नियमित तपासणी दरम्यान किमान 2 HMPVचे रुग्ण आढळून आलेत. या दरम्यान या संसर्गासंबंधी केंद्र सरकारनं काही महत्त्वाची माहिती दिली आहे. भारतातील या व्हायरस संबंधी परिस्थितीबद्दल माहिती देताना केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं निवेदन जारी केलंय, ज्यामध्ये HMPV भारतासह जागतिक स्तरावर आधीपासूनच प्रसारित झालाय आणि विविध देशांमध्ये HMPVशी संबंधित श्वसन आजारांची प्रकरणे नोंदवली गेली आहेत, अशी माहिती देण्यात आली आहे. या संक्रमणावर लक्ष ठेवलं जात असताना भारतातही याची 2 प्रकरणे आढळून आली आहेत. या दोनही रुग्णांनी कुठलाही आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला नाही, म्हणजेच भारतात आढळलेल्या संक्रमणाचा चीनमधील संसर्गाच्या वाढलेल्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, असे या निवेदनात सांगण्यात आलंय. भारतात HMPV संसर्ग हा बॅप्टिस्ट हॉस्पिटल बेंगळुरूमधील एका 3 महिन्याच्या मुलीला आणि 8 महिन्याच्या मुलाला झाल्याचं आढळून आलंय. दोन्ही मुलांमध्ये निमोनियाची लक्षणे आढळून आली होती. त्यानंतर सध्या मुलीला डिस्चार्ज देण्यात आला असून मुलावर उपचार केले जात आहेत आणि तो बरा होत आहे. आरोग्य मंत्रालयानं काही दिवसांपूर्वी चीनमधील परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी एक संयुक्त मॉनिटरिंग ग्रुप तयार केला होता. हा गट जागतिक आरोग्य संघटनेकडून वेळोवेळी चीनमधील परिस्थितीबद्दल माहिती घेत आहे. हिवाळ्याच्या दिवसात जगभरातील अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या श्वसनासंबंधित संसर्गाच्या प्रकरणांमध्ये वाढ झाल्याच्या घटना समोर येत आहेत. असं असलं तरी चीनच्या आरोग्य मंत्रालयाकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नाही. दरम्यान संयुक्त मॉनिटरिंग गट चीनमध्ये पसरत असलेल्या या आजारासंबंधी जागतिक आरोग्य संघटनेकडून सातत्यानं अपडेट मागवत आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.